घसरत गुजरात राजस्थान अशा वेगवेगळ्या राज्यांमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कोट्यवधी आहे एकीकडे कांद्याचे दर वाढल्यानंतर कधीतरी हे दर वाढतात अशा वेळी केंद्रातील सरकार कांद्यावरती निर्यात बंदी करणे कांद्याचं निर्यात शुल्क वाढवणे आणि कांद्याला किमान निर्यात मूल्य लागू करणे अशा विविध उपाययोजना करून कांद्याचे दर नियंत्रण ठेवण्याचं काम करतं दुसऱ्या बाजूला जेव्हा शेतकऱ्यांच्या ह्याच घामाने कष्टाने पिकवलेल्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा सतत दर मिळत असताना सरकार मात्र गायब झालेलं असतं आम्ही केंद्राच्या सरकारकडे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं अशी मागणी करतोय की आपण जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी निर्यातीवर आता तुरंत सबसिडी आता देण्याची गरज आहे त्याचबरोबर आपला जो कांदा आता शेतकऱ्यांनी तोट्यामध्ये नुकसानीत विकलेला आहे की कांद्याला खर्च येतोय अडीच हजार प्रति क्विंटल आणि दर मिळत आहे सहाशे पाचशे पासून तर हजार बाराशे रुपये म्हणजे प्रत्येक क्विंटल कांदा विकल्यानंतर एका क्विंटल मागे शेतकऱ्यांचं नुकसान किमान दीड हजारापर्यंत होते तर सरकारने किमान हजार रुपयाची प्रति शेतकऱ्याला एका क्विंटलसाठी सबसिडी दिली पाहिजे प्रत्येक विकलेल्या कांद्याला आणि ह्या संपूर्ण कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांचं अर्थकारण जर सरकारला चांगलं घडवून आणायचं असेल तर निर्यातीवरती कुठलेही बंधन ठेवू नये या पुढील काळामध्ये आणि आता जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी अति तातडीची उपाययोजना सरकारने करावी त्याचबरोबर ठरवून जर षड्यंत्र करून जे कांद्याचे भाव पडले जातात असं समजण्याच्या इथपर्यंत आता शेतकऱ्यांना आता समज आलेली आहे आणि हे ठरवून भाव पाडल्याच्या सरकारच्या धोरणाला आमचा कडळ विरोध आहे आणि महाराष्ट्रातील आणि देशातील कांदे उत्पादक शेतकरी आता नजीकच्या काळामध्ये कांद्याचे भाव हे तीन हजारपेक्षा अधिक जर झाले नाही तर राज्यामधील देशामध्ये मोठ्या स्वरूपाचे रास्ता रोखो रेल रोखो आंदोलन करतील याची दखल याची नोंद केंद्र व राज्य सरकारने घ्यावी असा इशारा आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेकडून देत आहोत